सिन्नर मतदारसंघाचे माजी आमदार राजाभाऊ वाजे यांना आगामी लोकसभेच्या निवडणुकीसाठी महाविकास आघाडीकडून लोकसभेची उमेदवारी जाहीर झाली. आपली उमेदवारी निश्चित होताच राजाभाऊ वाजे यांनी गुरुवारी दुपारी 2 वाजता शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची भेट घेतली. यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी तयारीला लागा, मेहनत करा, आपला विजय नक्कीच होणार असा आशीर्वाद दिला. यावेळी महाविकास आघाडीचे नेते आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे असून या सर्वांच्या सहकार्याने आपल्याला उमेदवारी मिळाली अशी माहिती लोकसभेचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. तसेच नाशिक पाथर्डी फाटा या ठिकाणी आगमन होताच राजाभाऊ वाजे यांचे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांच्या वतीने ढोलपथक, वाद्य निनाद आणि घोषणेच्या गर्जनेत स्वागत करण्यात आले. यावेळी राजाभाऊ वाजे यांनी पाथर्डी फाटा येथील छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून पत्रकारांशी संवाद साधला. मेहनत करून महाविकास आघाडीला विजय नक्कीच मिळवून देऊ अशी प्रतिक्रिया प्रसारमाध्यमांशी बोलताना राजाभाऊ वाजे यांनी दिली.
चर्चा काहीच नाही झाली, फक्त त्यांनी मेहनत करून निवडून या एवढंच सांगितलं. आदरणीय शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेबांचे आशीर्वाद तुमच्या बरोबर आहेत, आम्ही सर्वजण तुमच्या बरोबर आहोत, तुम्ही लोकांमधून निवडून या आणि मग भेटायला या असं.
बरं, आज शिवसेनेची यादी आलेली शिंदे गटाची, त्यामध्ये नाशिकचं नाव नाहीये. काय वाटतं अजून नाशिकचं?
मी नाही सांगू शकत, मी माझ्यापुरतं बोलू शकतो, आमच्या पक्षापुरतं बोलू शकतो.
बरं, काय वाटतंय, कोण येईल, कशी लढत असेल, कशी तयारी?
आमची तयारी पूर्ण आहे. लढत कशी झाली तरी निवडून यायचं, विजय आमचा निश्चित आहे.
विजयाने
हा भाऊ, आपण एकीकडे आज मुंबईला गेले होते, मातोश्रीवर जाऊन भेट घेतली, परंतु आपले जे सहकारी आहेत विजय अप्पा, ते आज मराठा समाजाच्या बैठकीत होते, जी लोकसभेच्या पार्श्वभूमीवरती बैठक आयोजित करण्यात आली.
सामाजिक कार्य करावं लागतं.
त्यांची नाराजी कशी दूर करणार करंजकरांची?
हो, आता साहेब करतील दूर, आम्ही नाही.
त्यावर काय चर्चा झाली का?
असं.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.